विदर्भात पाऊस रुसला, खरीप हंगाम फसला. पाहूया कुठल्या जिल्ह्यात किती पाऊस झाला. संपूर्ण राज्यात मान्सून सक्रिय झाला असला तरी काही भागातच पावसाने हजेरी लावली आहे. अनेक भागात अद्यापही पाऊस झालेला नाही. पूर्व विदर्भात पावसाने चांगलीच दडी मारली आहे. जून सरायला आला तरी पूर्व विदर्भात पाऊस झालेला नाही. परिणामी बळीराजा कमालीचा चिंतातूर झाला आहे. पूर्व विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या जिल्ह्यातील पेरण्या खोळंबल्या आहेत. बियाणे करपून जाण्याच्या भीतीने शेतकऱ्यांनी पेरणीच केली नाही. सुरुवातीलाच पाऊस दगा देत असल्याने पुढे काय अशी चिंता शेतकऱ्यांना सतावू लागली आहे. मागील आठवड्यात आलेल्या पावसामुळे धूळ पेरणी केलेले बियाणे उगवले. या पिकाला आता सातत्याने तुरळक तरी पावसाची गरज आहे. पाऊस लांबल्यास ही पिके उन्हाने करपू शकतात. तर कोरडवाहू जागेत पाऊस आल्यानंतर पेरणी केलेल्या शेतकऱ्यांचा अर्धा हंगाम बिघडू शकतो. त्यामुळे अधूनमधून पाऊस येण्याची आवश्यकता आहे. पेरणीयोग्य पाऊस न झाल्याने सावनेर, उमरेड, कुही, कामठी, पारशिवनी या तालुक्यात पेरण्या खोळंबल्या आहेत. मौदा व रामटेक तालुक्यात प्रामुख्याने भाताचे पीक घेतले जाते. या दोन्ही तालुक्यात पुरेसा पाऊस झालेला नाही. एक दोन दिवसात चांगला पाऊस न झाल्यास ज्या शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या आहेत त्यांना दुबार पेरणी करावी लागणार असल्याची माहिती कृषी विभागातील अधिकाऱ्यांनी दिली आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.